नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आपण विराटनगरच्या महानगरपालिकामध्ये उपस्थित आहे. आपण बघू शकता, आजपासून जे नामांकन फॉर्मची प्रक्रिया आहे ते शेवटचा दिवस आहे. त्या दोन ता- दोन वाजता नंतर सर्व प्रक्रिया संपणार आहे आणि दोन तारखेला माघार घ्यायची प्रक्रिया असणार आहे. ज्या प्रकारे आता आपल्या बरोबर येणारे काही थो- क्षणात आता उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अ- अभिजित दिलीप सांगळे काही वेळात आपल्या बाहेर पडतील. त्यांनी पहिल्यांदा बारा नंबर प्रभागमधून अ, उद्धव उमेदवारी भरलेली आहे आणि अशा युवा नेतृत्व आता त्या परिसरात भेटणार आहे. बघण्यासारखं असेल काय त्यांचं विजन आहे, कशा प्रकारे ते पुढे लोकांसाठी काम करणार, तर सर्व गोष्टीवरती आपण त्यांच्याशी विचारायचा प्रयत्न करू. पहिल्यांदा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आपल्याला बारा नंबर प्रभागमध्ये उमेदवारी देण्यात आलेली आहे. आपण एक नेव्ही पर्सन होते आणि अनेक लोकांसाठी आपण काम केलंय. कसं विजन घेऊन आपण पुढाकार घेणार?
आता विजन सरळ आहे. विजन लोकांसाठी काम करणं आहे. काम करत आलेलो आहे आणि त्यांच्यासाठी काम करत राहणार. निवडून आल्यानंतर चोवीस तास लोकांची सेवा करणार.
प्रचार प्रचार कधीपासून आपला चा- सुरुवात होणार?
प्रचार आता तीन तारखेला जेव्हा निवडणूक अ, आयोग चिन्ह वाटप करणार जे अपक्षांचे आहेत, त्याच्यानंतर संपूर्णपणे आपण चार तारखेपासून तयारीला लागणार.
सर, आपल्याकडे एक मोठं चॅलेंज असणार आहे. आपण बहुजनशी युती न करता आपल्याकडे एक मोठा पक्ष बीजेपी म्हणून अ, आपण त्याच्या अपोजिशनला लढत आहात आणि शिवसेनेतून आपल्याला एक कॅन्डिडेट म्हणून उभं केलेलं आहे. काय विश्वास आपण जतवणार आहात लोकांचा?
बघा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा खूप जुना पक्ष आहे. भाजप हा शिवसेनेतून बाहेर पडलेला पक्ष असं म्हटलं तरी चालेल, कारण युती पहिले बा- शिवसेनेनेच भाजपसोबत केली होती. त्याच्यामुळे भाजप जरी आज त्यांचे दोन आमदार असले, खासदार असले, तरी सुद्धा वसई तालुक्यामध्ये आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून त्यांना संपूर्ण आव्हान देतो आणि संपूर्ण मशाल घेऊन आपण आता रिंगणात उतरलेलो आहे.
आपने बोला है कि मैं, मैं मैंने बहुत सारे काम किया है अपने क्षेत्र में, समाज सेवा की है. क्या क्या किया है आपने, कुछ आप एक्सप्लेन करेंगे?
मैंने अपने क्षेत्र में रास्ते का काम किया है. पानी अ, नगर पालिका का पानी आज बोलिंज के आगे नहीं है, उसके लिए मैंने अ, प्रस्ताव डाला हुआ है. अ, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाला साहेब ठाकरे आपला दवाखाना मैंने लोगों के लिए चालू किया है. आरोग्य सेवा थर्टी फाइव बेड्स का हॉस्पिटल के लिए मेरा प्रस्ताव आगे चला गया है. तो ये सब पे मेरा काम चालू है और अगर आगे जाके अगर जनता ने मुझ पे विश्वास दिखाया तो ये सारा काम मैं उनको पाँच साल में पूरा करके दिखाऊंगा.
एक सवाल पैदा होता है, भाजपा युति एक तरफ, बहुजन विकास आघाड़ी एक तरफ और इस बीच में एकला चलो आप, क्या लगता है?
नहीं, ब- बहुजन बहुजन विकास आघाड़ी एक तरफ, मश- अ, भाजपा एक तरफ, तो शिवसेना उद्धव बाला साहेब ठाकरे पक्ष भी एक तरफ ही है ना. उनका भी खुद का पावर है. ऐसा नहीं है कि वसई तालुका में सिर्फ शिव- बहु ब- बहुजन ही है या फिर भाजपा ही है. शिवसेना भी तो पहले पच्चीस साल अ, बहुजन को टक्कर देके दो नंबर पे रहा रह चुका है. तो शिवसेना उद्धव बाला साहेब ठाकरे पहली बार वसई विरार महानगर पालिका में इंडिविजुअल पैनल के साथ उतर रहा है और अपनी मशाल वो शिवसेना बाला साहेब ठाकरे भगवा झंडा हम वसई विरार महानगर पालिका पे फहराएंगे।
बघितलं ज्या प्रकारे आता अभिजित दिलीप सांगळे यांनी बारा नंबर प्रभाग क्रमांक मधून आता उमेदवारी अर्ज भरलेला आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आणि त्यांनी साफ तौरमध्ये सांगितलेलं आहे, ज्या प्रकारे त्यांचं विजन आहे, ज्या प्रकारे ते पुढाकार घेणारे आपल्या परिसरातील नागरिकांसाठी, या सर्व गोष्टी आता बघण्यासारखाच आहे. असे अनेक उमेदवार आता अर्ज भरत आहे आणि सर्व प- संपूर्ण प्रक्रिया आपल्याला पा- पाहायला भेटणार आहे. कोण कोण कट्टावर नेता आपल्याला समोर येणार आहे, कोण कोण नवीन चेहरा आपल्या समोर येणार आहे, नक्की तुम्हाला पोहोचवायचा प्रयत्न करू. धन्यवाद.